गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी इथं घेतलेला आहे ग्रीन टी प्यायला आणि आज आहे गुरुवार. तर खरं म्हणजे 2 दिवस सुट्टी होती, 19 आणि 20 इलेक्शनसाठी 2 दिवस सुट्टी दिली होती, 19 आणि 20 तारीख. तर आज आहे 21 तारीख, आज आहे गुरुवार. तर आज न्यायाची शाळा आहे, पण 1 तास थोडी लेट आहे, म्हणजे 11:45ची शाळा होती त्याची, तर सॉरी 12:45ची शाळा होती त्याची, तर 1:45ची शाळा आहे, म्हणजे 1 तास लेट आहे. तर आज मला थोडं म्हणजे 1 तास भेटतो आहे, नाहीतर मग खूपच असं हे होऊन जातं, म्हणजे खूप टाईम कमी पडतो मला. तर आज तुम्ही बघितलं असेल की लाडू आणि करंजी, तर दिवाळीचं जे फराळ आहे तर तो थोडा थोडा संपवला पाहिजे. तर चिवडा संपला आहे, बाकी चकल्या, करंजा, चिवडा, सॉरी लाडू, करंजी आणि चकली, शेव बुंदी पण बाकी आहेत. फक्त चिवडा संपला आहे, बाकी सगळं फराळ तसाच आहे. तर तो सुद्धा आता मी आणि ज्ञानशा आम्ही दोघं सकाळी नाश्त्याला थोडा थोडा करून तो फराळ आता संपवतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता मी पटापट ग्रीन टी पिते आणि आम्ही पटापट नाश्ता करून घेतो आणि त्यानंतर मला किचनमध्ये जायचं आहे. तुम्हाला माहितीच असेल आपला हा किचन म्हणजे एकदम फेवरेट आहे. फेवरेट म्हणजे आपला रोज तिथे एंट्री करावीच लागते. भले तुम्ही किती जरी ठरवलं की मी आज किचनमध्ये पाऊल ठेवणार नाही, असं जरी ठरवलं तरी तुम्हाला किचनमध्ये पाऊल ठेवावंच लागतं. साहजिकच आहे, मुलांची शाळा आहे, प्लस मग त्यानंतर मग आपला टिफिन वगैरे करावा लागतो.
नाही, आज टिफिन आला.
तर आज त्यांची शाळा आहे, तर त्याच्यासाठी मला टिफिन पण बनवायचा आहे. तर आधी नाश्ता करून घेते आणि मग किचनमध्ये पाऊल ठेवून <laughs> ना हे आपलं त्याचा टिफिन करेल.
मी काल रात्री हे छोले भिजत टाकले होते. तर मी टिफिनला आज ज्ञानेशला छोलेची भाजी देणार आहे. ज्ञानेशला छोले खूप आवडतात. तर हे जे छोले आहेत तर मी हे छोले आधी बॉईल करून घेणार आहे. तर इथे मी 1.5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि एक छोटा चमचा तो सुद्धा अर्धा यामध्ये मी कुकिंग सोडा ॲड केलेला आहे. झाकण लावून मी मंद गॅसवरती 25 मिनटं मी हे छोले या कुकरमध्ये छान मस्त गरम करून घेणार आहे, सॉरी शिजून घेणार आहे.
तर इथे मी एक बटाटा कट करून घेतलेला आहे. हा भिड्याचा तवा आहे. या भिड्याच्या तव्यावरती मी सिंपल अशा पद्धतीने हे जे बटाटे आहेत ते मी फ्राय करून घेणार आहे. खरं म्हणजे मी छोले बटाटा भाजी करणार आहे. आता मला इथे ग्रेव्ही करायची आहे. तर ग्रेव्हीसाठी तुम्ही इथे बघू शकतात मी इथे कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि लसूण घेतलेला आहे आणि त्याची छान मस्त अशी मी ग्रेव्ही करून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बटाटे बघू शकतात. तर मी आधी म्हणजे तुमच्याकडे भिड्याचा तवा नसेल तर तुम्ही फ्राय पॅनचासुद्धा वापर करू शकतात. तर मी आधी या भिड्याच्या तव्यावरती हे बटाटे ॲड करून 5 मिनटं छान आधी वाफ देते आणि वाफ दिल्यानंतर मग मी त्यावरती तूप किंवा तेल वापरते. पण मी ते आता तूप वापरलेलं आहे, कारण कसं माहिती आहे का, ज्ञानेश ना तूप खात नाही, तर मग मी जेवणामध्ये तूप वापरते, जेणेकरून त्याच्या शरीरामध्ये सुद्धा तूप जाणं खूप गरजेचं आहे. तर म्हणून मग मी कधी कधी भाजी करत असेल तेव्हा तुपाचा वापर करते. इथे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर मी आज ज्ञानेशला छोले बटाटा भाजी आणि भाकरी देणार आहे. आणि खूप दिवस झाले मी भाकरी केलेच म्हणजे भाकरी केल्याच नाही आहेत, म्हणून ठरवलं की चला आजपासून आपण ज्ञानेशला रोज टिफिनला भाकरीच देऊया आणि याच्यापुढे मी ज्ञानेशला भाकरीच देणार आहे. तर इथे मी खूप असं उकळता पाणी घेतलेलं आहे आणि तो उकळता पाणी मी या तांदळाच्या पिठामध्ये ॲड केलेला आहे. आता हे जे पीठ आहे छान मस्त आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. थोडा वेळ थंड करून घ्यायचा आहे. तर इथे मी भाजीसाठी ग्रेव्ही तयार करणार आहे. तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं जिरा ॲड करायचं आहे आणि कांदा टोमॅटोची जी आपण ग्रेव्ही केली होती ती ॲड करायची आहे. ती ॲड केल्यानंतर मी यामध्ये मसाले वापरणार आहे. तर मी सिंपल असे मसाले ॲड केलेले आहेत जे की मी रेग्युलर यूज करते. लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि छान व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून आपल्याला अगदी थोडं पाणी टाकून आपल्याला 5 मिनटं त्याची ग्रेव्ही करून घ्यायची, अगदी तेल सुटेपर्यंत ते शिजवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात की भिड्याच्या तव्यावरती आपण जे बटाटे ॲड केले होते तर ते बऱ्यापैकी वाफून झालेले आहेत, बऱ्यापैकी वाफलेले आहेत, तरीसुद्धा मी अजून 1 ते 2 मिनटं वाफ देणार आहे. तुम्ही इथे बघू शकता इथे आपली ग्रेव्हीसुद्धा तयार झालेली आहे आणि या ग्रेव्हीला आपण अगदी 5 मिनटं वाफ देणार आहोत, म्हणून मी कढईवरती झाकण ठेवलेलं आहे. आता हे जे पीठ आहे तर हे पीठ थंड म्हणजे थोडं कोमट झालं होतं, तर मी हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि छान मस्त असं याचं कणिक तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता या ग्रेव्हीला छान मस्त असं ऑइल सुटलेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. मी इथे छोले आणि बटाटा याची अगदी झटपट अशा पद्धतीने मी भाजी करणार आहे. तर मी आधी ग्रेव्ही एका साईडला करून घेतलेली आहे. आता मी काय करणार आहे, एकीकडे आधी मी पटापट भाकरी करून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की तव्यावरती टाकल्यानंतर ह्या भाकरी छान मस्त फुगतात. तर एक भाकरी माझी पोलपाटावरती आहे आणि दुसरी तव्यावरती आहे. तर आणि मी तुम्हाला सांगते की जवळजवळ मी खूप दिवसानंतर मी भाकरी करते, कारण माझ्याकडे आधी तांदळाचं पीठ असायचं तर मी घावणे करायची, कारण माझ्याकडे भिड्याचा तवा आहे, मी त्या तव्यावरती घावणे करायचे. पण आता असं वाटतं की नाही, ज्ञानेशला आता आपल्या रोज टिफिनसाठी भाकरी द्यायला हवी, कारण त्याला भाकरी खूप म्हणजे त्याला टिफिनसाठी भाकरी आवडते. तर तुम्ही इथे बघू शकता ही आपली इथे ही ग्रेव्ही छान मस्त थंड झालेली आहे. तर इथे मी आपण जे छोले बॉईल करण्यासाठी ठेवले होते तर मी ते कुकर थंड झालेलं आहे, मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर ही जी ग्रेव्ही आहे ती आपल्या डायरेक्ट त्या कुकरमध्ये ट्रान्सफर करायची आहे. तर इथे मी ती ग्रेव्ही या कुकरमध्ये ट्रान्सफर केलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, झाकण लावून एक शिट्टी द्यायची आहे आणि एक शिट्टी दिल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर इथे मी अशा पद्धतीने ग्रेव्ही टाईप अगदी झटपट अशा पद्धतीने मी भाजी करून घेतलेली आहे छोल्याची. तर फायनली तुम्ही इथे बघू शकतात की आपल्या ज्या भाकरी आहेत त्या झालेल्या आहेत. आता याच तव्यावरती मी थोडी ग्रेव्ही साईडला ठेवली होती, कारण तुम्हालाही माहिती आहे की ज्ञानेश हे टिफिनसाठी आपण रसा भाजी देत नाही, अगदी सुकी भाजी करतो. तर तव्यावरती थोडी ग्रेव्ही ॲड करून त्यामध्ये बॉईल केलेले छोले ॲड करून आणि वाफवलेले जे बटाटे आहेत ते ॲड करून छान मस्त आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. जसं म्हणजे तवा भाजी आपण करतो सेम तसंच. तर ज्ञानेशला मी इथे छोले आणि बटाटा याची छान मस्त तव्यावरती छोले भाजी करून दिलेली आहे. तर इथे मी त्यांचा टिफिन भरायला सुरुवात केलेली आहे. तर मी ज्ञानेशला टिफिनला एक भाकरी दिलेली आहे आणि छोलेची भाजी. खरं म्हणजे ज्ञानेशची शाळा 1 तास लेट आहे, म्हणजे 1:45ची स्कूल आहे त्याची. तर मे बी आणि 5:15ला सुटेल. तर त्यानुसार मी ज्ञानेशला एकच भाकरी दिलेली आहे. तर इथे ज्ञानेशचा टिफिन तयार झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की कुकर थंड झाल्यानंतर मी ही जी भाजी आहे ती एका छोट्या कढईमध्ये काढून घेतली होती. तर इथे आपली भाजी तयार आहे, पण यामध्ये आपल्याला तूप आणि हे बटाटे ॲड करायचे आहेत. तर मी यामध्ये हे वाफवलेले बटाटे आहेत ते मी ॲड करून घेतलेले आहेत आणि इथे मी वरतून 2 ते 3 चमचे तूप ॲड करणार आहे आणि गॅस ऑन करून एक उकळी आणून देणार आहे. तर या छोलेच्या भाजीमध्ये तुम्ही तूप नक्की आवर्जून ॲड करा, खूप छान मस्त असा तुपाचा फ्लेवर येतो आणि भाजी खूप छान लागते. आणि अशी छोले आणि बटाटा अशी ग्रेव्ही टाईप ही जी भाजी आहे ही ज्ञानेशला खूपच आवडते, मुळे त्याला छोलेच खूप आवडतात, म्हणजे बॉईल केलेले छोले. आणि तो अशा पद्धतीने केलेली भाजी म्हणजे टोमॅटो कांदा ची ग्रेव्ही केलेली भाजी त्याला खूप आवडते. तर इथे मी एक उकळी दिलेली आहे, गॅस बंद करून घेतलेला आहे आणि कालांतराने जशी ही भाजी थंड होईल ती अजूनच थोडी घट्ट होईल. तर ते मी आता झाकण लावून हे थंड करण्यासाठी ठेवून देते.
गुड इव्हिनिंग गाईज, तुम्ही बघू शकता आता संध्याकाळचे 7:15 वाजलेले आहेत. तर माझे इथे मी इथे दीपपूजासुद्धा करून घेतलेली आहे. संध्याकाळची दिवाबत्ती करून घेतलेली आहे. हा टाईम असला ना की खूप छान वाटतं. आणि आता ना हळूहळू ना म्हणजे थोडी थोडी ना थंडी चालू झालेली आहे. थोडी थोडी थंड हवा किंवा थंडी आता अशी लागल्या म्हणजे सुरुवात झाली, थोडं थोडं जाणवतं की आता थंडी सुरू झालेली आहे. तर मी इथे तुळशीजवळसुद्धा दिवा लावून घेतलेला आहे. तर मी ज्ञानेशला दुपारी जेव्हा स्कूलमध्ये सोडायला गेली होती, रिटर्न येताना मी या दुकानातून मी ही बेडगी मिरची आणलेली आहे. खरं म्हणजे मला काश्मीरी मिरची हवी होती, तर ती मिरची मला त्या दुकानात नाही भेटली. तर तुम्ही इथे बघू शकतात ही मी बेडगी मिरची घेतलेली आहे. तर ही जी मिरची आहे तर ही नुसती कलरची मिरची आहे, तिखट नाही आहे, तुम्ही बघू शकतात. तर ही मी बेडगी मिरची आणलेली आहे. तर माझ्याकडे शंकेश्वरी मिरची आहे, ती खूप तिखट असते, तर त्याच्यामुळे मग मी ही बेडगी मिरची घेतलेली आहे कलरसाठी. आणि अजून एक गोष्ट सांगेल तुम्हाला की तुम्ही इथे हे बघू शकतात. तर हे जे आहे ना, तर याला म्हणजे लहान मुलांना आपण जी छोटीशी चादर शिवतो माहिती आहे ना, तसं तुम्ही बोलू शकतात. तर खरं म्हणजे हे ज्ञानेशचं होतं. ज्ञानेश जेव्हा लहान होता तेव्हा हे ज्ञानेशसाठी होतं आणि ज्ञानेशसाठी हे शिवलेलं होतं. तर ज्ञानेशनंतर हे मला असं वाटतं की माझी भावाची मुलगी आहे, तिनेसुद्धा यूज केलेला आहे. म्हणजे खूप जणांनी हे यूज केलेलं आहे, वापरलेलं आहे आणि घुमून फिरून वगैरे हे परत माझ्याकडेच आलेलं आहे. आता याचं करायचं काय, तर आता हे मला असं म्हणजे आता हे ठेवून करणार तरी काय, तर मी बघा काय करणार आहे. खरं म्हणजे इथे ना मला खाली ना पायाजवळ ना छोटंसं असं म्हणजे पाय ठेवण्यासाठी थोडंसं असं ना, जसं आपण बोलतो ना की डोअर मॅट हवा आहे तसा, तर मला इथे पण छोटासा मॅट हवा आहे, पण तो ना मला एकदम एकदम असा जाड हवा, म्हणजे या टाईपमध्ये असा हवा, या टाईपमध्ये म्हणजे मला ते धुतासुद्धा येणार आहे असा. तर हा जो हे जे आहे, कारण आता म्हणजे आता हा माझ्याकडे आलेला आहे, तर आता मी कोणाला देणार तर नाही आहे, पण मी याचा अशा पद्धतीने वापर करणार आहे, मॅट म्हणून वापर करेल असं आहे. आणि कधी कधी काय होतं मग ते इथे ना थोडं पाणी वगैरे सांडतं, तर ते मला याच्याने पुसता येईल. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आता मी ग्रीन टी घेते, एका जागी शांत बसून मी हा ग्रीन टी पिऊन घेते.
तर आता आमचं दोघांचंही जेवण झालेलं आहे. तर तुम्ही बघितलं असेल की मी म्हणजे दुपारी ज्ञानेशच्या टिफिनसाठी अगदी झटपट अशा पद्धतीने मी छोले त्याची भाजी केली होती. तर ज्ञानेशला कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीवरती तशी भाजी खूप आवडते. तर त्याचं 2-3 दिवसापासून तो बोलत होता, मम्मी छोले कर ना. तर मी त्याच्यासाठी अगदी कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये छोले केले होते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.
Hi bye. Good night.
Bye bye.